तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहो. आजच्या आपल्या टॉपिकचं नाव आहे पाईप अँड cistern, म्हणजेच मराठीमध्ये त्याला नळ आणि टाकी, हौद आणि पाईप असे वेगवेगळे नाव आहेत. तर बघा, याच्यामधले इम्पॉर्टंट MPSC PYQ आपण घेणार आहोत, CSATमध्ये विचारलेले प्रश्न घेणार आहोत आणि हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला रेल्वे, UPSC, SSC, सरळ सेवा, IBPS, TCS पॅटर्ननी जे कोणत्या एक्झाम घेतल्या जातात त्या सर्व एक्झामसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि जास्त न बोलता चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या टॉपिकवर आपण एकूण 6 प्रश्न घेणार आहोत. 6चे 6 प्रश्न दुसऱ्या प्रश्नापासून वेगवेगळे आहेत, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. चला, पहिला प्रश्न आहे, अ ब क या 3 पाईपने एक पाण्याची टाकी 20 तासात भरते. क ची गती ही ब च्या गतीपेक्षा दुप्पट आहे. आता क ची गती घेऊया आपण, समजा क ची गती आपण 1 घेतली, ठीक आहे, तर ही ब च्या गतीपेक्षा दुप्पट आहे आणि ब ची गती ही अ च्या गतीपेक्षा तिप्पट आहे. चला आता आपण घेऊया अ समजूया याला, याला ब आणि याला क समजूया. सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, क ची गती घ्यायची आहे, ठीक आहे, अ ची नाही घ्यायची, क ची घ्यायची, कारण क पासून अ कडे चाललेलो आपण, कारण यांनी म्हटलेलं आहे ब ची गती अ पेक्षा तिप्पट आहे, बरोबर आहे. ब ची गती अ पेक्षा तिप्पट आहे आणि अ पाईपने, तर अ पाईपने ती टाकी भरण्यास किती वेळात भरेल असं म्हटलेलं आहे. चला, क ची गती किती दिलेली आहे, ही ब पेक्षा दुप्पट आहे आणि ब ची गती ही अ पेक्षा तिप्पट आहे, तर क ची गती ही ब पेक्षा दुप्पट आहे आणि ब ची गती ही अ पेक्षा तिप्पट आहे, अ पेक्षा तिप्पट आहे असं म्हटलेलं आहे त्यांनी, बरोबर आहे. तर अ ची गती आपण x मानली, समजा इथे 1 मानली अ ची गती, तर ब ची गती ही अ पेक्षा तिप्पट आहे, अ पेक्षा किती आहे, तिप्पट आहे, तिप्पट आहे म्हणजे याची गती 3 पट होईल, बरोबर आहे. आणि त्यांनी काय म्हटलं पुढे, काय म्हटलं, क ची गती ही ब पेक्षा दुप्पट आहे, म्हणजे याच्यापेक्षा दुप्पट 3, जर याची गती 1 असेल तर याची 3 झाली आणि क ची मग काय होईल, ब पेक्षा दुप्पट म्हणजे 3चा दुप्पट किती होईल, 6. तर ही याची गती झाली. तर या प्रत्येकाची गती जे असते, या गती आणि जे कोणतं त्या एक पाण्याची टाकी 20 तासात भरते आणि त्याला लागणारे तास, आता या तिघांची गती आपण मिळवली, बरोबर आहे, हां, या तिघांची गती मिळवली तर किती होते, 10, बरोबर आहे, 10 गती झाली तिघांची. आता त्यांनी म्हटलेलं आहे की <clears throat> तिन्ही पाईपने ही टाकी किती 20 तासात भरते, बरोबर आहे. तिन्ही पाईप सुरू केले त्यावेळेस ही टाकी 20 तासात भरते आणि तिघांची गती किती झाली मिळून 10 झाली. तर फक्त पाईप अ ने ही टाकी भरण्यास किती वेळात भरेल, फक्त पाईप अ ने ती टाकी किती वेळात भरेल हे विचारलेलं आहे. तर बघा या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, आता ही तिघांची गती झाली आणि हा काय झाला 20 तास झाले, तर टोटल कपॅसिटी किती झाली त्याची, टाकीची टोटल कपॅसिटी किती होईल 20 गुणिला 10 म्हणजे 200. 200 ही झाली पूर्ण कपॅसिटी त्या टाकीची, बरोबर आहे. 20 गुणिला 10 या दोघांचा गुणाकार म्हणजे ही टोटल कपॅसिटी झाली त्या टाकीची. आता टोटल कपॅसिटीला या अच्या कपॅसिटीने जर भागितला आपण तर आपल्याला किती तासात भरेल, किती तासात भरेल ते निघेल. तर अ ने ती टाकी 200 भागीला 1 तासात म्हणजे 200 तासात भरेल. आलं लक्षात? अशा प्रकारे हे उदाहरण सोडवता येते. सर्वात आधी काय म्हटले ते लक्षात घ्यायचं. त्यांनी म्हटलेलं आहे ब ची गती अ पेक्षा तिप्पट आहे, म्हणजे अ ला जर 1 घेतलं तर ब ची गती किती होईल 3 होईल आणि क ची गती ब पेक्षा दुप्पट आहे. आता ब ची गती किती झाली 3 झाली, याच्या दुप्पट क ची आहे म्हणजे याची 6 झाली, तिघांची गती 10 झाली. आता ही गती 10 झाली आणि ती टाकी तिन्ही मिळून 20 तासात भरतात, म्हणजे त्याची टोटल कॅपॅसिटी किती झाली टाकीची 200 झाली. आता ही 200ची टोटल कॅपॅसिटी फक्त ए ने भरायची आहे. तर एची गती किती आहे 1 ने, तर एच्या गतीने या 200च्या पूर्ण कॅपॅसिटीला डिवाइड करायचं म्हणजे ते तासामध्ये उत्तर निघून जाईल. चला आलं लक्षात? चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. तर बघा एका नलिकेने एक टाकी 4.5 तासात भरते. एक नलिका समजा आपण ए मानू, ए मानली तर याच्याने 4.5 तासात भरते, 4.5 तासात भरते. आणि एका बुडाशी असलेल्या गळतीमुळे ती भरण्यासाठी 1.5 तास जास्त लागतो, जास्त लागतात, 1.5 तास जास्त लागतात, बरोबर आहे. तळाशी असलेल्या गळतीमुळे ती भरण्यासाठी 1.5 तास जास्त लागतात, बरोबर आहे. तर जर ही टाकी पूर्ण भरलेली असेल तर गळतीमुळे ती खाली रिकामी होण्यासाठी लागणारा वेळ निवडा. आता याच्यामध्ये आता बघा हे काय दिलेलं आहे 4.5 तास आणि हे खाली दिलेलं आहे आपल्याला 1.5 तास. 1.5 तास म्हणजे बुडाशी असलेल्या गळतीमुळे ती 1.5 तास जास्त लागते, म्हणजे ए प्लस बी हे दिलेलं आहे आपल्याला, ए प्लस बी दिलेलं आहे. तर या गळतीमुळे 1.5 तास म्हणजे हे 1.5 तासाचं याच्यामध्ये ॲड करावं लागेल, 1.5 तास जास्त लागते म्हणजे 6 तास लागेल. दोन्ही जर पाईप सुरू केले ए आणि बी तर 6 तास लागतील, फक्त ए पाईपनं ते 4.5 तासात होईल. आता दोघांचा काढायचा लसावी, दोघांचा म्हणजे 6 3 18, 4.5नी पण 18ला भाग जातो आणि 6नी पण जातो, तर 4.5 गुणिला 4 म्हणजे हे झालं आणि 6 गुणिला 3 म्हणजे 18 झाला. आता बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे, गळतीमुळे, आपल्याला गळतीमुळे काढायचं आहे म्हणून याच्यातून हे मायनस करायचं. याच्यातून हे मायनस केलं तर येते उत्तर 1, बरोबर आहे. नाही, टोटल कॅपॅसिटी किती आहे 18, तर 18ला 1ने भागायचं म्हणजे उत्तर येईल 18. तर 18 तास लागतील पूर्ण गळतीमुळे ती टाकी रिकामी होण्यास लागणारा वेळ 18 तास लागेल, बरोबर आहे. अशा प्रकारे हे उदाहरण आपल्याला सोडवता येते. ठीक आहे, चला पुढच्या गणिताकडे जाऊया. एक पाण्याची टाकी भरायला एका नळाला 4 तास लागतात. टाकीच्या तळाच्या गळतीमुळे टाकी भरायला 6 तास लागतात. जर टाकी पूर्ण भरलेली असेल तर गळतीमुळे रिकामा होण्यास किती तास वेळ लागेल? तर बघा याच्यामध्ये पण मागच्याच उदाहरणासारखं आहे. हे 4 तास आहे, हे 6 तास आहे. दोघांचा घ्यायचा लसावी किती होतो? 12 होतो लसावी, बरोबर आहे. याला 3ने गुणलं तर 12 येते, याला 2ने गुणलं तर 12 येते. याच्यातून हे वजा करायचे म्हणजे उत्तर आलं 1. या 12ला या 1ने भागायचं म्हणजे किती आलं उत्तर? 12 तास. तर ती गळतीमुळे त्याला वेळ किती लागेल? 12 तास लागेल. आलं. हे सिंपल उदाहरण आहेत, सोपे सोपे उदाहरण आहेत. आणि असेच प्रकारचे उदाहरणं हे बघा मोठ्या मोठ्या परीक्षेत विचारलेले आहे. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. अ ब क 3 स्वतंत्र नळांनी एक टाकी 12, 15 व 20 तासात भरली जाते आणि किंवा रिकामी होते. एका वेळी ब आणि क नळाच्या साहाय्याने टाकी भरण्यास प्रारंभ केला आणि अ नळाच्या साहाय्याने टाकी रिकामी करण्यास सुरुवात केली तर किती तासांनी टाकी पूर्ण भरलेल्या स्थितीला असेल? तर बघा ब आणि क, ब आणि क म्हणजे 15 आणि 20 घ्यायचे, ठीक आहे. आणि अ म्हणजे हा 12 खाली घ्यायचा, हा ब आहे, हा क आहे आणि हा अ खाली घ्यायचा, हा गळतीवाला आहे, अ पाईप हा गळतीवाला आहे आणि हे दोन भरणारे, तिघांचा घ्यायचा लसावी. तिघांचा लसावी किती येतो? आता 15च्या पाड्यात 60 येते, 20च्या पाड्यात 60 येते, 12च्या पाड्यात 60 येते, तिन्ही पाड्यात 60 येते, म्हणून 60 हा लसावी झाला. याला 4ने गुणलं तर येते, याला 3ने गुणलं तर 60 येते आणि याला 5ने गुणलं तर 60 येते. तर बघा याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे त्यांनी आपल्याला की हा गळतीवाला नळ आहे, गळतीवाल्या नळाला निगेटिव्ह करायचं, बाकी दोघांना पॉझिटिव्ह करायचं. आपण याच्या अगोदर पण गळतीवाल्याला काय करत होतो, निगेटिव्ह म्हणजे मायनस करत होतो आणि जो भरणारा नळ ते दोन होते म्हणून तिथे तुम्हाला असं पर्टिक्युलर सांगण्याची गरज पडली नाही. परंतु आता इथे 3 आहेत, आता इथे पर्टिक्युलर सांगावं लागेल. 4 आणि 3 7 आणि वजा 5 म्हणजे 2 आले इथं. आता बघा त्याची कपॅसिटी किती आहे, 60 आहे आणि या तिघांची मिळून कपॅसिटी किती आहे तासाला 2 आहे, म्हणून याला 60ला 2नी भागावं लागेल म्हणजे उत्तर येईल 30. तर 30 तासांनी ही टाकी पूर्ण भरलेल्या स्थितीला असेल. चला उदाहरण सोपे आहेत, करायला सोपं जाईल. चला एक पाण्याची टाकी 203 भरलेली आहे, ती टाकी एका नळाने 12 तासात भरते तर दुसऱ्या नळाने 8 तासात रिकामी होते. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर ती टाकी पूर्णपणे रिकामी होण्यास किती किंवा भरण्यास किती तास लागतील? ठीक आहे. तर बघा, एका नळाने 12 तास, दुसऱ्या नळाने, आता बघा हे 12 तासात आणि ही 8 तासात. आता दोघांची आपल्याला लसावी काढावं लागेल. लसावी किती येईल याचा? 24 येईल. याला 2नी आणि याला 3नी, म्हणजे 12 दुने 24, 12 तिरी 8 तिरी 24 आलं. म्हणजे हे 2 3 भरलेली आहे, म्हणजे ही आपल्याला दिलेली आहे कपॅसिटी, त्याची भरलेली कपॅसिटी दिलेली आहे. तर जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर ती टाकी पूर्णपणे भरण्यास, रिकामी होण्यास किंवा भरण्यास किती तास वेळ लागेल हे विचारलेलं आहे. तर या दोघांची कपॅसिटी <clears throat> हा बघा, हा रिकामा करतो म्हणून याला मायनस द्यायचं, इथे आला -1, बरोबर आहे. आता हे -1 काय झालं, हे प्रत्येक तासाचं झालं. ठीक आहे. आता ही जर टाकीची कपॅसिटी किती आहे, 24 आहे, तर 24ला -1नी भागितलं तर किती येतात, -24 येतात. तर बघा, पूर्ण भरलेली टाकी रिकामी होण्यास 24 तास लागतील, परंतु आता काय म्हटलेलं त्यांनी, 203 भरलेली आहे टाकी. 203 भरलेली टाकी जर आपल्याला पूर्ण टाकी रिकामी होण्यास जर 24 तास लागत असेल तर 203 भरलेली टाकी रिकामी होण्यास किती तास लागतील, 203 या 24ला गुणायचं म्हणजे किती येईल, 3 8 24, 8 दुने 16 तास लागतील. किती तास लागतील, 16 तास. म्हणजे 16 तास या गणिताचं उत्तर आहे. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. शेवटचं उदाहरण आहे याच्यामधलं आणि सर्वात सोपं उदाहरण आहे, या सिरीजमधलं सर्वात सोपं उदाहरण आहे. चल बघा, दोन्ही नळ स्वतंत्रपणे सुरू केल्या 36 तास आणि 45 तासात एक हौद भरू शकतात. तर दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केले तर बघा हे अनुक्रमे 36 तास, हा ए नळ 36 तासात भरतो, बी नळ 45 तासात भरतो. दोघांचा लसावी येतो 180, 36 ला 5 ने गुणलं तर 180 येते, 45ला 4 ने गुणलं तर 180 येते. दोघांची करायची बेरीज, कारण दोन्ही नळ एकाच वेळेस सुरू केले आपण आणि इथे कोणता नळ भरणारा आणि कोणता रिकामा करणारा असा नाही दिलेला आहे, दोन्ही नळ भरणारेच आहे, बरोबर आहे. दोन्ही नळ भरतात म्हटलेलं आहे म्हणजे भरणारे आहे दोन्ही नळ, तर दोघांची काय होईल, बेरीज होईल, इथे वजाबाकी होणार नाही. म्हणून आता ही पूर्ण कॅपॅसिटी झाली टाकीची 180 आणि हे पूर्ण याची गती झाली, दोन्ही नळांची गती किती 9 आली. तर या गतीने या कॅपॅसिटीला डिवाइड केलं तर याच्यामध्ये आपल्याला लागणारा वेळ निघून जाईल, म्हणजे वेळ किती लागेल, 20 तास. तर अशा प्रकारे हे गणित आपल्याला सोडवता येतात. अशा प्रकारे सगळे उदाहरण मी तुम्हाला समजेल अशा भाषेत, सोप्या भाषेत समजवण्याचे म्हणजे सोडवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल अशी आशा करतो आणि हा व्हिडिओ इथेच संपवतो.